हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते आणि विशेष म्हणजे वटपौर्णिमेचा सण हा महिलांसाठी खूप खास असतो, कारण प्रत्येक स्त्री ही आपल्या पतीच्या उदंड आयुष्यासाठी आणि आपल्या अखंड सौभाग्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करत असते, वटपौर्णिमेचा सण साजरा करत असते. आणि कुठलाही सण साजरा करायचा म्हणजे आपल्या हिंदू धर्मात रंगांना विशेष महत्त्व दिलं जातं. आणि वटपौर्णिमेच्या दिवशी सर्व महिला अगदी नटून थटून वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी जात असतात. पण कोणत्या रंगाची साडी आपण नक्की नेसली पाहिजे हा प्रश्न प्रत्येकालाच पडलेला असतो. तर त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या रंगाची साडी वटपौर्णिमेच्या दिवशी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती मिळेल. वटपौर्णिमा म्हणजेच वटसावित्रीचा सण. हिंदू धर्मातील एका महत्त्वाच्या सणांपैकी एक सण म्हणजे वटपौर्णिमेचा सण. या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचं व्रत करतात. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावं, दीर्घायुष्य प्राप्त व्हावं आणि जन्मोजन्मी हाच नवरा मिळावा म्हणून वडाच्या झाडाची पूजा करत असतात. भारताच्या उत्तर भागात वटपौर्णिमेचं ह हे व्रत अमावस्या तिथीला पाळले जाते आणि महाराष्ट्र, गुजरातसह दक्षिण भागात हे व्रत पौर्णिमा तिथीला पाळले जाते. वटसावित्री पौर्णिमेच्या व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाची आणि भगवान विष्णूंची पूजा करत असतात. असे मानले की असे मानले जाते की या दिवशी पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील अनेक समस्या दूर होतात. वटपौर्णिमेच्या दिवशी सर्व स्त्रिया अगदी नटून थटून सोळा शृंगार करून सौभाग्य अलंकार घालून वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी जात असतात. पण कुठलाही सण साजरा करायचा किंवा कुठलीही पूजा करायची असेल तर आपल्याला त्याबद्दल थोडेफार नियम माहीत असले पाहिजे किंवा नियम आपण पाळलेच पाहिजे. तर खरं खरं म्हणायला गेलं तर वटपौर्णिमा विशेष असे कुठलेही रंग ठरलेले नाहीत आणि कुठे असं लिहिलेलं देखील नाही. ज्याप्रमाणे आपण नवरात्रीमध्ये देवीला नऊ दिवस नऊ रंगाच्या साड्या नेसवत असतो आणि देवीला नेसवत असतो किंवा ते रंग ठरलेले असतात, त्याचप्रमाणे आपण ते नियम देखील पाळतो आणि तसे आपण रंग ठरवून नवरात्रीचे नऊ दिवस साजरे करत असतो. पण वटपौर्णिमेच्या दिवशी आपण म्हणजे कुठलीही कुठल्याही रंगाची साडी आपण नेसू शकतो. जी तुम्हाला साडी आवडत असेल ती तुम्ही साडी नेसू शकतात. तुमच्या लग्नाचा शालू असेल, तुमच्या लग्नाची साडी असेल तर त्या तुम्ही घालू शकतात. याबद्दल कुठलाही म्हणजे रंगाचा नियम नाही. पण जर तुम्हाला खरंच प्रश्न पडला असेल की यावर्षी आपण कोणत्या रंगाची साडी नेसली पाहिजे किंवा वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसली पाहिजे, ज्यांची पहिली वटपौर्णिमा असेल त्यांनासुद्धा नक्कीच प्रश्न पडला असेल की कोणत्या रंगाची साडी आपण नेसली पाहिजे. तर सौभाग्याचे आपण खरं शुभ रंग जे मानतो तर ते म्हणजे लाल, पिवळा, हिरवा आणि केशरी असे तीन चार रंग जे असतात तर ते खूप शुभ मानले जातात. आपण आपल्या लग्न कार्यात असो, कुठली पूजा असो तर त्या त्यावेळेस आपण हे लाल, पिवळा, हिरवा आणि केशरी हे रंग खूप शुभ मानतो. तर त्यामुळे तुम्ही या रंगाची साडी नक्कीच नेसू शकतात किंवा तुम्हाला जी आवडेल ती साडी देखील नेसू शकतात. पण काळा रंग हा आपल्या कोणत्याही शुभ कार्यात किंवा सणवार पूजेला घातला जात नाही. काळा रंग हा अशुभ मानला जातो. तर त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी सुद्धा तुम्ही काळ्या रंगाची साडी चुकूनही नेसू नका. त्याचप्रमाणे असं म्हणतात की पांढऱ्या रंगाची साडीसुद्धा विवाहित स्त्रियांनी किंवा सौभाग्यवती स्त्रियांनी घालू नये. पण जर प्लेन साडी, प्लेन पांढरी साडी असेल तर तुम्ही ती साडी नेसू नये. आणि जर पांढऱ्या साडीवर नक्कीच लाल रंगाची बॉर्डर किंवा इतर रंगाची बॉर्डर असेल तर तुम्ही ती साडी नक्कीच नेसू शकतात. पांढरा रंगसुद्धा महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि आपण श्रावण महिन्यात पांढरा रंग हा आवर्जून घालत असतो. तर त्यामुळे पांढऱ्या रंगाबद्दल सुद्धा कुठल्याही प्रकारची शंका मनात घालू नये. आणि पांढरा रंग हा आपण नवरात्रीमध्ये सुद्धा पांढरा रंग घातला जातो. तर त्यामुळे पांढऱ्या रंगाची साडीसुद्धा जर तुमच्याकडे डिझाईन किंवा बॉर्डर वेगवेगळ्या रंगाची असेल काळा रंग सोडून, तर तुम्ही नक्कीच पांढऱ्या रंगाची सुद्धा साडी नेसू शकतात. फक्त काळ्या रंगाची साडी नेसू नका. आणि जर तुमच्या मनात काही पांढऱ्या रंगाबाबत किंवा पांढऱ्या साडीबद्दल काही शंका असेल तर तुम्ही पांढरा रंगसुद्धा स्किप करू शकतात. म्हणजे काळा आणि पांढरा रंग सोडून कुठलीही रंगाची साडी तुम्ही त्या दिवशी नेसू शकतात. आणि त्याचबरोबर आपण साडीसोबत मॅचिंग अशा बांगड्या देखील घालत असतो. तर बांगड्यांचेही काही नियम असतात. तर ते म्हणजे बांगडी शक्यतो प्लास्टिकची घालू नये, टिचलेली बांगडी नसावी, अशा विषम संख्येत बांगड्या घालायच्या, म्हणजे एका हातात जर सहा असतील तर दुसऱ्या हातात सात घालायच्या, अशा बांगड्या घालाव्यात. आणि शक्यतो हिरवा आणि लाल रंग हा अतिशय शुभ मानला जातो. तर त्यामुळे काचेच्याच बांगड्या घाला आणि तोही हिरवा किंवा लाल रंगाच्या बांगड्या असतील तर त्या नक्कीच कोणत्याही साडीवर शोभून दिसतात आणि त्या अगदी मॅचिंगसुद्धा होतात. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही साडीवर हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या नक्की घाला. तर I hope तुम्हाला बऱ्याच काही प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमधून मिळाले असतील. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.